नमस्कार मित्रांनो, तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली. मालिकेमधील माधवी हे पात्र प्रेक्षकांचे अत्यंत आवडते आहे. भिडे मास्तरांची पत्नी माधवी भिडेची भूमिका साकारणारी अभिनेत्री सोनालिका जोशी सध्या चर्चेत आली आहे. यामागचं कारण म्हणजे सोनालिकाने इंस्टाग्रामवर पोस्ट केलेले मुलीचे व्हिडिओ आणि फोटो. ज्याप्रमाणे मालिकेमध्ये माधवीची मुलगी सोनू ही आहे, त्याचप्रमाणे खऱ्या आयुष्यातही सोनालिकाची एक मुलगी असून ती खूप सुंदर आहे. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्या मुलीविषयी. त्यांच्या मुलीचे नाव आर्या जोशी असे आहे. आर्याचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आर्याचं सौंदर्य पाहून ती सुद्धा भविष्यात अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवू शकते असंही काही नेटकरी म्हणत आहे. सोनालिकाची मुलगी आर्याला फार कोणी ओळखत नाही. ती लहान असताना अनेकदा सोनालिकाच्या मुलाखतींमध्ये झळकायची, परंतु आता आर्या बरीच मोठी आणि सुंदर झाली आहे. आर्याचं सौंदर्य हे बॉलिवूड अभिनेत्रींनाही टक्कर देण्याचं काम करत असल्याचं प्रेक्षक म्हणत आहेत. आर्या जोशी सध्या ग्लॅमर विश्वापासून दूर असली तरी सोशल मीडियावर ती चांगलीच लोकप्रिय ठरते. तिला डान्स आणि गायनाची प्रचंड आवड आहे. सोनालिकाने आर्याचे डान्सचे आणि गायनाचे काही व्हिडिओ पोस्ट केले आहेत. त्यावर नेटकऱ्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होत आहे. आर्या ही आपल्या आईप्रमाणेच दिसायला अतिशय सुंदर असून आणि प्रतिभावान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माधवी भाभीची मुलगी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.